श्रीनगरमधील जकुरामध्ये सीमा सुरक्षा दलाच्या गाडीवरती झालेल्या हल्ल्याची जबाबदारी अल मुजर मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनेनं घेतली आहे. या दहशतवादी संघटनेचा म्होरक्या मुश्ताक मसूदने स्वतः एका वृत्तवाहिनीला फोन करून हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. श्रीनगरमधील जकुरा पोलीस स्थानकाजवळ काल सीमा सुरक्षा दलाच्या ताफ्यावरती दहशतवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात एक जवान शहीद झाला असून 8 जवान गंभीर जखमी झाल्याचं वृत्त आहे. जकुरा पोलीस ठाण्यापासून 200 मीटर अंतरावरती काल ही घटना घडली. घटनेच्या वेळी सीमा सुरक्षा दलाच्या जवानांचा ताफा हा कॅम्पकडे परतत होता. त्यावेळी 2 दहशतवाद्यांनी जवानांवरती गोळीबार सुरू केला. या हल्ल्यानंतर दहशतवादी फरार झाले.
एक जो हमारी 6 गाड़ियों में हमारी ये जा रही थी कॉन्वॉय वापस, जो हमारी 3 कंपनियां थी, उसी में से एक गाड़ी जो थी उसमें गली से निकल के 2-3 लड़के करीब आए और उन्होंने ब्रस्ट फायर किया गाड़ी पे और उसके बाद वो लोग फिर वहां से पीछे उसी गली की तरफ भागे। हमारे लड़कों ने जवाबी फायरिंग की है.
मध्य प्रदेशच्या भोपाळमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सर्जिकल स्ट्राईकचा उल्लेख करत भारतीय सैन्यांचं कौतुक केलंय. सैन्य बोलत नाही, पराक्रम करतं, त्याप्रमाणे आपले रक्षा मंत्री देखील बोलत नाहीत असं सांगत अप्रत्यक्षपणे पंतप्रधान मोदींनी सर्जिकल स्ट्राईकचा उल्लेख करत कौतुक केलं. भोपाळमधील शौर्य स्मारकाच्या उद्घाटनानंतर मोदी बोलत होते. यावेळी संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर आणि तिथले मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान हे देखील उपस्थित होते. मोदी झोपले आहेत, काही करत नाही तशी टीका होत होती असं सांगत मोदींनी विरोधकांना देखील यावेळी धारेवर धरलं.
और मैंने कहा था, सेना बोलती नहीं है, सेना पराक्रम करती है. जैसे हमारी सेना बोलती नहीं, पराक्रम करती है, हमारे रक्षा मंत्री भी बोलते नहीं है.
गोव्यातल्या पणजीत आजपासून 3 दिवसांची ब्रिक्स राष्ट्रांची परिषद सुरू होतीये. भारतासह चीन, रशिया, ब्राझील, दक्षिण आफ्रिका अशा एकूण 11 देशांचे प्रतिनिधी ब्रिक्स परिषदेत भाग घेणार आहेत. आज पंतप्रधान नरेंद्र मोदींची रशिया, चीन आणि दक्षिण आफ्रिकेच्या राष्ट्राध्यक्षांसोबत बैठक होणार आहे. ब्रिक्स संमेलनामध्ये पंतप्रधान मोदी आणि व्लादिमीर पुतीन यांच्यात यावेळी द्विपक्षीय चर्चा होणार असून दोन्ही देशांमध्ये काही महत्त्वाचे करार होण्याची शक्यता आहे. S-400 missile defence system आणि 200 कामो हेलिकॉप्टर भारत रशियाकडून खरेदी करू शकतं. S-400 हे तब्बल 39,000 कोटी रुपयांचं तंत्रज्ञान असल्याचं कळतंय. याद्वारे शत्रूंची शेकडो किलोमीटर अंतरावरची मिसाईल्स पाडता येऊ शकतात. तसंच शत्रूच्या जहाजांना देखील लक्ष्य करता येऊ शकतं.